हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे थोडंसं बाहेर. तर कुठे चाललो आहे ते सांगते मी तुम्हाला. तर आज आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला, यांचे डोळे आणि यांचे दात दाखवायला. यांची दाढ पण कधी कधी दुखते आणि डोळ्यांचं महिन्याचं चेकअप यांचं, थोडा डोळ्यांचा यांना प्रॉब्लेम आहे. मग आता हॉस्पिटलला चाललो आहे. तर आता आलो आहे आम्ही पहिल्यांदा डोळ्याच्या ओ पी डीमध्ये. तर इथं पहिलं डोळे दाखवू आणि त्याच्यानंतर मग दातांच्या ओ पी ओ पी डीमध्ये जाऊ. तर हे बघा, बाळ कधीपासून मोबाईल बघतंय, एकदम एकटक मोबाईल बघते हे बाळ. हिच्या आई आतमध्ये गेले ट्रीटमेंटसाठी आणि बाहेर बसली मोबाईल बघत. तर आता हे काउंटरवरती आलेत पैसे भरायला. तोपर्यंत मी बघा इकडे बाहेरचा व्ह्यू शूट केला. हे हॉस्पिटलमध्येच आहे. हे बघा, हा लाफिंग मॅन. ह्या स्पेसमध्ये ना खूप एकदम फ्रेश वाटत होतं, एकदम प्रसन्न असं. इथं विष्णूची मूर्ती आहे. हा हॉस्पिटलमधलाच व्ह्यू आहे. तर बघा, यांची डोळ्यांना पिंड केले. ही एक आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे. आणि याच्यानंतर मग आम्ही जाऊ दात दाखवायला. तर आता हे पुढे गेलेत दातांच्या हॉस्पिटलमध्ये. तोपर्यंत मी औषधं घेते आणि त्याच्यानंतर मग त्यांच्याकडे जाईन आता, कारण तिथे पण नंबर लावावा लागतो, गर्दी असते खूप तिथे पण. हे सगळे एकाच हॉस्पिटलमध्ये आहे. बघा, आता मी इथं आले दातांच्या ओ पी डीमध्ये. इथे बाहेर पण खूप गर्दी आहे. आता हे आतमध्ये गेले ट्रीटमेंटसाठी. पहिलीच अपॉइंटमेंट घेतली होती, त्याच्यामुळे लवकर नंबर आला. तर आता दातांची ट्रीटमेंट झाली आहे थोडीफार. बघा, हे दाढ दाखवतात. तर दोन्ही पण आज एकदम कामं झाले आहेत, डोळ्याचं पण आणि दाताचं पण. तर आता आम्ही घरी जातो. आता मी घरी आले आहे. उद्याच्या पूजेची थोडीशी तयारी करते. उद्या गुरुवार आहे. तर आमच्या इथं बघा सगळं भेटतं पाच पालवी पूजेसाठी. इथं नागवेलीची पानं पण आहेत बघा, हा मोठा वेल आहे. तर आता मी नागवेलीची पानं तोडून घेते उद्याच्या पूजेसाठी. आज थोडी तयारी केली ना की मग उद्या पटकन होऊन जाते पूजा, नाहीतर परत हे उद्या जमा करायला आणखीन वेळ जातो. आमच्या इथं पानं पण खूप छान आहेत. ही बघा नागवेलीची पानं. इथं सगळी पाच पालवी भेटते आणि असं विकत आणायची काही गरज नसते.
याच्यानंतर मार्केटमध्ये जाईन, मग उद्यासाठी फळं वगैरे घेऊन येईन, फुलं वगैरे. हे बघा आता मी फुलं आणलेत आणि देवीचा मुकुट पण आणला आहे. खूप दिवस झालं आणन आणन म्हणते, पण आता आज घेऊन आले मी. थोडेसे फ्रूट घेऊन आले पूजेसाठी. म्हणजे आज तशी थोडीफार भरपूर तयारी झाली उद्याची. उद्या बस सकाळ पूजा मांडली की झाली. पेरू आणली, मोसंबी आणली, केळी आणलेत आणि ओटीचं साहित्य आणले. आणि हे बघा पानं तोडून घेतलेली, धुवून ठेवली. आणि ही पाच पालवी पण धुवून ठेवते, म्हणजे सकाळ माझी काही एवढी गडबड होणार नाही. उद्या प पूजा मांडली की मग तुम्हाला पूजेचासुद्धा व्हिडिओ दाखवेन, मी पूजा कशी केली ती. तर उद्याचा पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हे बघा पाच पालवी. Thank you.